बेशिस्त वाहन चालकांवर रोहा पोलिसांकडून कारवाईचा बडगा, चौदा लाख रुपयांचा दंड वसूल. रोहा शहरात वाहतुकीचे नियम भंग होत असल्यानं काही प्रमाणात वाहतुकीचा प्रश्न निर्माण होतोय. यावर जालीम उपचार म्हणून वाहतुकीचे नियम भंग करणाऱ्या बेशिस्त वाहन चालक मालकांवर पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारलाय. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करून अद्याप चौदा लाख बावीस हजार पाचशे रुपये दंड वसूल करून कारवाईचा हिसका दिला. सोमवारपासून नवीन नियमानुसार वाहन उभे करण्याचा नियम लागू करण्यात आला. यापुढे षम-विषम पद्धतीनं दुचाकी वाहने उभे करण्यात येतील. या नियमांचे पालन करावं अशी माहिती वजा आवाहन पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी केलंय. नवीन वाहतुकीचे नियम भंग करणाऱ्या वाहन चालक मालकांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी दिला. आज बाजारपेठेत पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली कारवाई मोहीम सुरू करण्यात आली. रोहा बाजारपेठ, एस टी स्टँड, राम मारुती चौक, पोलीस चौकी, दमखाडी नाका, सागर डेअरी परिसर अशा गजबजलेल्या परिसरात वाहन चालकांनी बेशिस्त पद्धतीने आपली वाहने उभे केल्यानं इतर वाहनांच्या वाहतुकीस अडथळा निर्माण होतोय. पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज कारवाईची मोहीम हाती घेण्यात आली. पोलिसांनी बेशिस्त वाहन चालकांवर धडक कारवाई करून वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं असं आवाहन पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी केलं. बेशिस्त वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी सततची कारवाई गरजेची आहे. त्यासाठी वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई करण्यात येते. वाहन चालकांना वाहतुकीचे नियम सांगत आपले शहर आपण सुरक्षित ठेवणं ही आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीची जाणीव करून देण्यात आली. नियमांचं पालन केलं तर वाहतूक कोंडीला आळा बसेल, त्यामुळे अपघात देखील होणार नाहीत. अल्पवयीन मुलांच्या पालकांवर कारवाई करणार. काही अल्पवयीन मुले सुसाट वेगानं वाहन चालवत असल्याच्या तक्रारी वाढल्या. पालकांनी आपल्या लहान मुलांना वाहन चालवण्यास देऊ नये आणि अल्पवयीन मुले वाहन चालवित असताना आढळून आल्यास त्यांच्या पालकांवर देखील कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी दिला.
अ, गेल्या काही दिवसापासून वाहतुकीची समस्या रोहा शहरामध्ये आहे. त्या संदर्भात अ, माननीय वरिष्ठांनी तसेच माननीय कलेक्टर साहेबांनी आदेश काढलेले आहेत की सम विषम तारखेला पार्किंग करून अ, वाहतुकीची समस्या ही दूर करायची आहे. त्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक मॅडम अ, श्री आंचल दलाल मॅडम, श्रीमती आंचल दलाल मॅडम यांनी सांगितलं की अ, दुकानदारांची मीटिंग घेऊन अ, त्यांना ती सूचना द्या की आपल्या दुकानासमोर अ, न उभं करता जेव्हा सम विषम तारखेला तिथं गाड्या पार्क करून वाहतुकीची समस्या अ, दूर करण्यात अ, करण्याचा प्रयत्न करा. तशी आम्ही आज ही मिटिंग घेतली. त्याबाबत सी ई ओ आपले नगर परिषदचे आहेत श्री एडके साहेब यांच्याशी चर्चा करून तो निर्णय घेतलेला आहे. तसे आम्ही बोर्ड पण लावलेले आहेत की नो पार्किंग ज्या ज्या ठिकाणी आहे, ज्या ज्या ठिकाणी सम विषम तारखेला जे पार्किंगचे बोर्ड लावलेले आहेत ते सुद्धा लावले आहेत. त्याची सगळ्यांना पहिला मिटिंग घेऊन जाणीव करून आपल्या पी ए सिस्टमवरती सर्वांना सूचित करण्यात आलेले आहे. तरी पण आज थोडे दिवस लागते, एक दोन चार दिवसात ते क्लिअर होईल की लोकांना जोपर्यंत सवय लागत नाही तोपर्यंत लक्षात येणार नाही. तर आम्ही आता त्यांना सांगत पण आहोत आणि चार्ज पण मारत आहोत. जेव्हा आता ह्या गोष्टी पालन करतील तेव्हा आमच्या शहराची जी वाहतूक समस्या आहे ती निश्चितच सुटून जाईल. ओके.